दुर्लक्ष करणाऱ्या प्रशासनाचा. बऱ्हाणपूर अंकलेश्वर महामार्ग, बऱ्हाणपूर अंकलेश्वर महामार्ग.
पत्रकार संघातर्फे आज बऱ्हाणपूर अंकलेश्वर महामार्गावर सावदा येथील जाफर लान समोर रस्ता रोको आंदोलन व जर काही प्रकरण घडल्यास अन्नत्याग आंदोलन सुरू होणार आहे. प्रशासनाने 2 वर्षापूर्वी बऱ्हाणपूर अंकलेश्वर रस्त्यासाठी 67 कोटी रुपयाचं टेंडर काढलेलं आहे. टेंडर काढून सुद्धा 2 वर्ष झाले, पण या कामाला सुरुवात झालेली नाही. या बऱ्हाणपूर अंकलेश्वर रस्त्याची पूर्ण चाळण झालेली आहे व मोठमोठे गड्डे पडले आहे. अपघात झाले, मोठे अपघात झाले, लहान अपघात झाले, काही जण मृत्यू पडले, पण या प्रशासनाला जाग येत नाही आणि ठेकेदारालाही जाग येत नाही आहे. त्यामुळे हा रस्ता दुरुस्त झाल्याशिवाय आम्ही रस्ता रोको आंदोलन सोडणार नाही. दुरुस्ती म्हणजे त्यांनी आश्वासन दिलं होतं आम्हाला लेखी, ठेकेदारांनी आणि इंजिनियरनी, आणि त्यावेळचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जालिंदर पळे हे साक्षीदार होते आणि सावद्याचे माजी नगराध्यक्ष राजेंद्र चौधरीही त्यावेळी साक्षीदार होते. त्यांच्या समोर इंजिनियर चंदन गायकवाड यांनी आम्हाला लेखी दिलेला आहे की हा रस्ता आम्ही 40 किलोमीटरचा तुम्हाला पूर्ण करून देऊ. तो आजपर्यंत केला नसल्याने आम्ही आजपासून हा रस्ता रोको आंदोलन करतो आहे. आजपासून याचा अर्थ जोपर्यंत निर्णय पूर्ण लागत नाही, कामाला सुरुवात होत नाही, तोपर्यंत आम्ही हा रस्ता मोकळा करणार नाही. आणि प्रशासनानं आम्हाला काही उचल गिचल करायची किंवा दाबदडबी करायची प्रयत्न केला तर आम्ही अन्नत्याग आंदोलन करू.
गेल्या 2022 मध्ये सार्वजनिक बांधकाम विभाग महाराष्ट्र राज्य यांच्याकडून हा रस्ता राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यांच्याकडे वर्ग झालेला आहे. त्यावेळी 63 आणि प्लस 4 असे 67 कोटी या रस्त्यावरती मंजूर झाले आहे. 2 वर्षाची या एक वर्ष जुलै 2023 ते जुलै 2024 पर्यंत या रस्त्याची पूर्ण निविदा निघून बांधकाम करणे अपेक्षित असताना त्यांची डेडलाईन होती, परंतु डेडलाईन संपल्यानंतरही या रस्त्याचं काम पूर्ण झालेलं नाही आहे. मागच्या वेळी उपोषण आणि रस्ता रोको केला होता त्यावेळेला नाही आणि सार्वजनिक बांधकाम विभाग व पोलीस प्रशासन यांच्या वतीने आम्हाला लेखी आश्वासन देण्यात आलं होतं. त्या आश्वासनामध्ये 9 फेब्रुवारी 2024 पर्यंत या रस्ता पूर्ण फैजपूर ते चोरोडपर्यंत प्लास्टर आणि खडीकरण करून देण्यात येणार होतं, त्यावर डांबरीकरणही होतं, परंतु या प्रशासनाने आणि ठेकेदाराने हा रस्ता पूर्ण दुर्लक्ष केलेला आहे. यामुळे अनेक अपघात होत आहेत, अनेक कर्त्या पुरुषाचे अपघात होऊन त्यामध्ये गंभीर इजा होत आहेत, तर काही जण मृत्युमुखी पडलेले आहेत. यामुळे प्रशासनानं ठोस निर्णय घेऊन या रस्त्याचं पूर्ण काम करावं, यानंतरच आम्ही या रस्ता मोकळा करणार आहोत. त्यामुळे प्रशासनाने आणि सर्वांनी सहकार्य करावं हीच अपेक्षा करतो. दुरुस्त बऱ्हाणपूर अंकलेश्वर महामार्ग.